नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे संडे. तर आज जेवणाला काय बनवायचं अजून ठरवलं नाही आहे, पण मी रात्री डोशांचं पीठ घातलेलं. तर आता थंडी आहे, काही जणांचं थंडीमध्ये पण पीठ येत नाही. तर मी तुम्हाला दाखवते, हे पहा. छान मस्त असं पीठ आलेलं आहे. तर ह्याची रेसिपी मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, मी किती प्रमाणात घेते ते. तर त्या प्रमाणात घेऊन नक्की तुम्ही करू शकता. थंडीच्या दिवसातही पीठ छान येतं आंबोळ्यांचं. तर चला थोड्या वेळाने भेटूया, बाय.